नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र पालगे म्हणजेच मक्या आणि माझा यूट्यूबचा चॅनल आहे ज्याचं नाव आहे मक्या कॉमेडियन. मी आता माझ्या मित्राकडे आलतो, अं, त्याला म्हणलं चला भेटून येऊ, पण त्याने सांगितलं की ह्या गावात एक अं, मंदिर आहे. आता हे गाव आहे पिंपोळे आणि अं, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर ह्या गावात एक जुनं मंदिर आहे, अगदी जुनं आहे, म्हणजे ते म्हणतात ना जीर्ण मंदिर. ह्या मंदिराचं नाव आहे पद्मावती मंदिर. तर बघू आपण काय काय इथं आहे, मला पण माहित नाही लय काय, पण म्हणलं चला मी पण बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो. या इकडे. इथे इथं काय, इथं होमकुंड आहे वाटतं. हो का, एवढा मोठा होमकुंड आहे. आता ह्याच्या खाली काय हम्म, हाय, पण ते झाकलंय. चला एवढं काय हे नाही. हे बघा इकडे इकडे इथं एक झाड होतं, मला वाटतं ह्याचा बुंदाच एवढा आहे की माझ्या दोन तीन कवळं बसतील. हे अं, लिंबाचं झाड आहे, पण तोडून टाकले. आता का तोडले मला माहित नाही बरं का, पण आपल्याला जर सांगितलं ना तर आपण विचारू शकतो त्यांना. हे बघा, ही मंदिराचा परिसर आहे बघ, लय मोठा लय मोठा परिसर आहे. हे बघा इकडे झाडं बिडं. आता जरा पाऊस पडलाय त्यामुळे एवढं काय वाटत नाही, पण ज्यावेळेस उन्हाळा होता का नाही, आगा गा असली गार हवा होती ना खतरनाक. हे बघा, हे ह्याला काय तुळई काय काय म्हणतात, हे बघा पुढे सिंह आहे. हा, ह्याला मला वाटतंय दीपमाळ म्हणतात. हे बघा इथे दीपमाळ आहे, एकच आहे. हे बघा इकडे पण एवढा मोठा परिसर आहे. हे धूम्रपान मद्यपान करण्यास सक्त मनाई बरं का, म्हणजे असं त्यांनी लिहिलंय, पण तुम्ही पण तसंच करा. हे बघा इथं मस्त मध्ये ह्या पिंपराचं काय पिंपळाचं झाड आहे, म्हणजे पिपरण पिपरण म्हणतात. आणि ह्या पिंपरनी मला वाटतंय बरीच घरटी आहेत, बगळ्याची आहेत, कवळ्याची आहेत, ती लय घरटी आहेत ती. इथं बसायला जागा आहे, इथं बसायला जागा आहे, इकडे गाळ आहे. इथं ज्यावेळेस जत्रा भरत असेल ना त्यावेळेस लय पटांगण पुरत नसेल, कारण की इथं जे काय पडलंय ना ते काय म्हणतात पत्रवाळे वगैरे, त्याच्यावरूनच अंदाज येतो की जत्रा केवढी मोठी भरती. मला वाटतं शुक्रवार मंगळवारची जत्रा भरती. त्या बघा तिकडं पण झाड आहेत, झाडाखाली शिव आहेत, शिव आहेत म्हणजे शिवाच्या मूर्ती आहेत त्या, खरोखरची नाहीत, देऊ नका. हे बघा इकडे या. ही पण देवीचं शिव आहे. कसं आहे हा. आणि मला असं कळलं की इथं जत्रा बित्रा शुक्रवारची मंगळवारची भरती, आणि त्यावेळेस माहित आहे का अं, जेवण बिवण फुकट असतं वाटतं. फुकट म्हणजे काय आहे की ते देवाला जत्रा करायला येतात ना, त्याच्यामुळे ते शिल्लक राहिलेलं ते घरी नेत नाहीत वाटतं, म्हणून. हे बघा इकडं इकडे इकडं सगळा म्हणजे असा एवढा मोठा परिसर आहे. तिथं आत मंदिरात पण जाऊ आपण, तुम्हाला दाखवतो ते देवीचं दर्शन करायला होतं. चला या माझ्या मागे. हे बघा ही कावड काठी इकडे दिसली का? हे बघा हे बघा हे हे हा ते कावड काठी, त्याला अजून नारळ बांधलेलं बघा, अजून सोडलं नाही, म्हणजे आता नवीनच. या इकडे बघा, मा- माणसं आले ती बरं का दर्शनाला.
आता एवढी गर्दी नाही, पण ज्यावेळेस जत्रा असते किंवा शुक्रवार मंगळवार त्यावेळेस तो कधी लाईनी केल्यात ना, त्या लाईनीनं जातात फक्त. या इकडे या, तुम्हाला आता आतमध्ये जाऊन दाखवतो. हे बघा मंदिराचं शिखर बिकर, अगदी पिक्चर मध्ये आपलं मंदिर बघितलंय बघा ह्याच्या आधी, तसंच दिसतंय. पण ती नाही बरं का. हे बघा हे मंदिरातला आतला परिसर आहे बरं का. हे बघा ही घंटा आहे, दुसरी न- दोन नंबरची घंटा आहे. हे बघा इथं आरसा पण आहे. हे बघा हे मंदिराच्या देवीचं नाव. भाविक भक्त आले देवाला पाया पडायला.
पैसे ओवाळ देवाला, देवाला ओवाळ, त्या हाताने ओवाळ, त्या.
राईट हँड राईट हँड
ते काय काय ठेव- ठेव तिथं, ठेव.
ओवळायचं बाळा, थांब जरा.
थांब थांब, तू झालं. इथं जी आता फरशी आहे ना, तर आधी इथं मोठी विहीर होती जुनी. आता ती तुम्हाला सांगतो, ती आता मुजवली. आता म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी मुजवली. हे बघा ही आता जी थोडंसं बारीक होल ठेवलंय त्यांनी, ह्याच्यात पाणी आहे, दिसतंय की काय? मोबाईलला एवढी क्लॅरिटी नाही बरं का, पण तरी पण दिसलंय. तर ही जुनी विहीर होती, आता ती गावकऱ्यांच्या विचारानं ती मुजावली. हे बघा अशा पद्धतीनं हा परिसर आहे. आणि नवसाला पावणारी देवी आहे ही. इथं ना सारखी गर्दी असते या मंदिरात. हे बघा
वन आहे बाय तिथं, वन आहे पायाखाली, वन आहे.
शेजारी पण मंदिर आहेत बरं का, पण ते कुठले आहेत माहित नाहीत. पलीकडे पण मंदिर आहे हो का. चला चला तुम्हाला अजून एक ठिकाण दाखवतो, म्हणजे मंदिराच्या शेजारीच आहे. अं, एक झाड आहे बघा, कसलं आहे काय झाडाचं नाव काय काय कल्पना आहे?
काय कल्पना नाही गड्या.
हा, जुनं झाड आहे ते असं ते त्याच्या त्या झाडाखाली काळूबाईचं मंदिर, मंदिर म्हणजे देवी आहे काळूबाई. हे बघा जावा पुढे कसं आहे? हा.
आणि बघा इकडे एक झाड आहे, ही पण लय झाड मोठं आहे, ही पण झाड लय मोठं आहे, मोठी मोठी झाड आहेत. बघा तिकडे पण एक देवबाप्पा आहेत, आता त्यांचं नाव काय माहित नाही. तर चला मित्रांनो, आता दाखवण्यासारखं जेवढं होतं ते मी तुम्हाला दाखवले, तुटकं मुटकं काय जेवढं काय गावलं आम्हाला वाटलं तेवढं. पण आता इथून पुढं मला असं वाटतं की ब्लॉग तयार करत राहू आणि तुम्हाला असं वेगळं वेगळं काय असेल माझ्या निदर्शनात आलं मला वाटलं की तुम्हाला ते ब्लॉगद्वारे सांगतो, म्हणजे दाखवतो. हा चला, गाडी आमची तिथे आहे.